तर चला, आपल्याला आहे ना मस्त नागपंचमीला काय लागतं ते आपल्याला खीर करून घ्यायची. पातेली ठेवून घेतली. पातेलीमध्ये टाकते मी पाणी. चला, पातेली ठेवून घेतली. पातेलीमध्ये थोडं पाणी टाकून घेतलं. पातेलीमध्ये पाणी टाकून आता हे आपलं तांदूळ आहेत ना दळलेले, ते टाकून देते. तर चला, तर मस्त त्यांना शिजू देते मी आणि मस्त शिजतंय आपले तांदूळ थोडेसे. आणि बघा, आता मी घेतले दोन वेलदोडे. तर मी घेतलं खोबऱ्याचे किस, थोडी बडीशोप आणि तीन बदाम आणि दोन वेलदोडे. हे असं घेऊन घेतलेलं आहे सगळं साहित्य. आता हे बदाम ठेचून घेते, वेलदोडे ठेचून घेते. चला चला, गॅस लावून दिला आता. आणि आपण घेतल्या एवढ्या शेवाया. यातनं आपण आता तुपात भाजून घेणार आहेत. एक चमचा साधं तूप टाकते आणि मस्त आपल्या शेवाया टाकून घेते. हे आपल्याला खिरीमध्ये टाकायचे आहेत. आणि शेवाया टाकून खीर एवढी छान लागते ना, आपण ते दूध बनवतो ना खीर कोंब्यासारखं, तसं एकदम भारी लागतं. तुम्ही करून बघा असं दूध दूध करतो तशी प्रकारे खीरमध्ये शेवाया टाकून बघा भाजून मस्त तुपामध्ये एवढी छान लागते, मस्त असं घट्टपणा पण येतो तिला. तर त्यासाठी टाकून घ्यायचं आणि टेस्ट पण खूप छान लागते. त्याच्यामध्ये आपण थोडी बडीशोप घेतली, ती पण टाकून घेणार तुपामध्ये मस्त. हे बदाम घेतलेले आहेत, ते पण टाकून घ्यायचं आहे. सगळं असं मस्त खरपूस मंद आचेवर भाजायचं आहे. बघा, आता कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं, मस्त लाल कलर आला शेवाळींना. तर आता आपण गॅस बंद करून देणार आहे. चला, आपण आता खीरमध्ये, तर हे बघा, आता हे मस्त भाजलेलं आहे ना, हे खीरमध्ये टाकून द्यायचं आहे आपण आता. आणि मस्त तुपाचीच कढई आहे ती, त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं. तूप होतं त्याच्यामध्ये, थोडं पाणी टाकून घेतलं. आता त्याच्यामध्ये ही विलायची आपली टाकून घ्यायची आणि एवढ्या खोबऱ्याचा किस आहे तो टाकून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा किस ते टाकल्यानंतर आहे ना खीर खूप छान लागते आपली. आणि मस्त असं दळून घ्यायचं आहे. तर चला, मी चांगलं आपण ना त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. एवढं चवीला मीठ टाकायचं आहे, खूप छान लागते आपली खीर. आणि कोणताही गोड पदार्थ केला ना त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं, खूप छान लागतं. तर चला, आपण त्याच्यामध्ये आता दूध टाकून घेणार आहे. साईसमोर दूध टाकून घेते मी. हे पहा, म्हणजे खूप छान होते आपली खीर. तर अर्धा लिटर दूध टाकून दिलेलं आहे मी. मस्त झाली आपली खीर आणि साय पण आहे त्याच्यामध्ये भरपूर, म्हशीचं दूध आहे ना, मस्त अशी खीर आहे ना खूप छान होणार. तर चला, मध्ये टाकून घ्यायची एवढी साखर अर्धी वाटी. आणि तुम्हाला तूप टाकायचं असेल तूप टाकू शकता. मी तुपामध्ये भाजल्या आणि साय पण टाकली ना, तर म्हशीचं तूप असल्यामुळे, दूध असल्यामुळे साय चांगली होती, तर मी तूप काही टाकत नाही. तुम्हाला तूप टाकायचं असेल तर तुम्ही तूप टाकू शकता. आता करून घेतो आपण मिरचीची भाजी. मिरच्या घेतलेल्या आहे, आता मी मिरच्या कट करून घेते.
खीर कानोले करायचे आज. खीर कानोले नागपंचमीला लागणार आहेत ना ते. नागपंचमीचे स्पेशल असतात ते. आपल्या जुन्या आई आजी ते सगळे करायचे, तर नागपंचमीला करावं लागतं ते. तर म्हटलं चला करून दाखवते मी तुम्हाला कशा करणं पडतं. पहिल्या बाया ते चाराचं म्हणजे ते गवताचं हे असायचं ना, त्याच्यावर ठेवायच्या. खेड्यागावात अजून पण ठेवता, पण आपल्याकडे नाही आहे, तर आपण गाळणीवरतीच ठेवून घेतो. चला आता मिरच्याची भाजी करून घेते. आणि आपली खीर आता मस्त झालेली बघा, किती छान झालेली ना, मस्त झाली आपली खीर बघा. तर आता गॅस बंद करून दिला. मिरचीची भाजीसाठी मिरच्या चिरून घेतल्या, कोथिंबीर, हे 4-5 लसूण, एवढ्या दाण्याचा कूट घेतला शेंगदाण्याचा. चला आता मी बाकीचं ठेचून घेते लसूण ते. तर आपण मस्त आता कढई ठेवून देऊ. आपण आता तेल टाकून घेतलंय, मला दिसत नाही वाटतं ते चमकतंय का. टाकून घेणार आहेत मोहरी, टाकून घेणार आहे जिरं, नंतर ना आपण टाकून घेणार आहेत लसूण, नंतर टाकून घ्यायच्या मिरच्या. मिरच्या पहिले धुवून घ्यायच्या, पुसून मग करायच्या, नंतर धुत्याना तेल उडू शकतो. चांगल्या तेलात होऊ द्यायच्या त्यांना. आता मिरच्या आहेत ना तेलात चांगल्या 5-10 मिनिटं होऊ द्यायच्या. हे पहा अशा, म्हणजे तिखटपणा आहे ना कमी होतो त्याचा. मस्त अशी तेलात नरम झाली चांगली. हे पहा अशा अशा मस्त झाल्या भाजल्यासारख्या थोड्या, की मग हे पहा कशा मस्त तळवता आहे, तळल्यासारख्या झाल्या की मग आपण त्याच्यामध्ये नमक टाकायचं आहे. आपण टाकून घ्यायचं आहे नमक. आणि पहिले नमक टाकल्या म्हणजे मीठ टाकून घेतलं, परत मस्त होऊ द्यायचं आहे. थोडी टाकून घ्यायची कोथिंबीर, थोडी टाकायची हळद टाकायचं, नंतर शेंगदाण्याचं कूट, असं चांगलं मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मस्त, चला आता पाणी टाकून घेते थोडं थोडं शिजू द्यावं लागणार आहे ना, थोडं पाणी टाकून घेतलं मी, मस्त शिजतील. आता तुम्ही वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये दही टाका थोडीशी, चमचाभर चमचाभर साखर टाका, गोड आंबट जर आवडत असेल तर खूप छान लागतात. पण आमच्याकडे कधी कधी आवडतं कधी नाही. तर आज आपल्याला खिरीबरोबर खायचं आहे ना, त्यामुळे मी आंबट काही करत नाही, दुधाचा पदार्थ आहे. आणि अशा नुसत्या खायच्या राहिल्या ना मिरच्या भाजीबरोबर, त्याच्याबरोबर तुम्ही दही आंबट गोड आंबट करू शकता, खूप छान लागतात. पण आपण खीरमध्ये दूध टाकलेलं आहे त्याच्यामुळे आंबट काही करणार नाही. आंबट आणि चालत नाही असं, म्हणजे पोटात थोडं हे होतं त्यासाठी ना मस्त असंच करून घ्यायचं. आणि बघा आता शिजू द्यायचं आहे चांगल्या मिरच्या, थोडंसं झाकण ठेवून द्यायचं आहे 5 मिनिटं. मिरच्या मस्त झाल्या, मग झाकण काढून घेतलं. खूप छान असं मस्त तेल सुटलेलं आहे. आता बंद करून द्यायचं आहे गॅस. तर आता आपल्याला कानोल्यांचं पीठ मळून घ्यायचं आहे. मस्त गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1 वाटी. नंतर त्याच्यामध्ये टाकायचं आपण मीठ, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. नंतर आपण टाकून घ्यायचं 2 चमचा तूप.
मस्त तूप टाकून आता मळून घेणार आहे. तर चला. आणि नागपंचमीच्या दिवशी तवा ठेवायला चालत नाही ना, त्याच्यासाठी आहे ना हे कानोले करून घेता. आपल्या आई आजी ते सगळे असे करायचे ना, तशीच परंपरा चालू आहे. आणि आम्ही पण म्हणजे मी पण कायम हेच करते, खीर कानोले. मस्त कोणी कोणी ते बाजरीच्या पिठामध्ये गुळाचं पाणी टाकून ते दिवे करतं, ते सुद्धा छान लागतात. पण आम्ही ना खीर आणि मस्त कानोले आणि त्याच्याबरोबर मिरचीची भाजी. मग खीर कशी गोड असते, आपल्याला जास्त गोड धकत नाही, त्यासाठी ना मस्त आपण मिरचीची भाजी केली ना खूप छान लागते. तुम्हाला दुसरी पटत असेल दुसरी बी करू शकता, पण आम्ही मिरचीचीच करून घेतो. आणि मिरचीची भाजी ना खूप छान लागते मग खायला त्याच्याबरोबर, असं भारी लागतं आहे खीर कानोले आणि मिरचीची भाजी मस्त लागते. तर अशा पद्धतीने आता भिजून घेते मी. चला चला कढई ठेवून घेणार आहे. पाणी टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. हे पहा, आपलं मस्त पाणी गरम होतंय, तोपर्यंत आपण गाळणीला तेल लावून घ्यायचंय. ते तेल लावल्याने ना आपले कानोले आहेत ना चिटकणार नाही. मस्त असं तेल लावून घ्यायचंय, ठेवून द्यायचंय. तोपर्यंत बघा आपण आता कानोले लाटणार आहे. आणि कशी आपली जशी पोळीची मळतो ना तशीच मळायची घट्ट. मस्त बघा खूप छानशी अशी घट्ट मळून घेतलेली आहे. आणि फक्त त्याला असं मस्त छोटे छोटे असे बारीक बारीक गोळे करावं लागतं, एवढे एवढे, जास्त मोठे मोठे नाही करावं लागत, छोटे छोटे म्हणजे मस्त मध्ये पण शिजलं पाहिजे. हे पहा असे छोटे छोटेच करायचे. तर बघा आता मस्त झालं की नाही. थोडं ना पिठात बुडवते आणि मग लाटते मी. तर नंतर तेलाचा हात लावायचा आहे, जेवढं बारीक लाटायचं ना तेवढं बारीक लाटायचं आहे. आणि मस्त असं तेल लावून घ्यायचं आहे. लगेच असं पूड करायचं आहे. पहा असं लाटलं की असं करायचं आहे, त्याला घडी करायची आणि अशी परत अशी घडी करायची, म्हणजे चार पूडची घडी करायची. चार चार पूड केलेले आहेत मी, असे करायचे. परत दुसरी लाटून दाखवते तुम्हाला. आपली साधी पोळी असते ना तशी लाटायची. आणि असं का करता की तवा ठेवायला चालत नाही, आपला तवा लोखंडाचा असतो आणि ती ना नागाची फण असते म्हणे असं समजलं जातं त्या दिवशी, त्यासाठी लोखंडी तवा ते ठेवलं जात नाही, त्या दिवशी तवा ठेवला जात नाही म्हणून तर असे खीर कानुले ते असं करायची पद्धत आहे. भात करायला चालत नाही, भात म्हणजे सापाचे दात असतं म्हणे, तर भात पण चालत नाही, तर खीर करून घेता. आणि अशी डबल घडी घातली ना परत अशी घडी घालायची. आणि हे बघा मस्त असं घडी करायची चार पुढची आणि मस्त ठेवायचं, असे ठेवत चालायचे. तर चला मी आता अशा पद्धतीने सगळं गाणीवर ठेवून घेते आणि मस्त झाकून देते. तर बघा मी आता जास्तीचं लाटून घेतलेलं आहे. मी मस्त आपले ना एअरवर म्हणजे थोडे एअरवरती जरी आले तरी चालतं, काही होत नाही त्यांना एअरवर आले तरी. तर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे, फुल गाणी भरून घ्यायची मस्त असं. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून देते.
याच्यावरती झाकण ठेवते. हे आता कसे पांढरे दिसते शिजल्यावर एवढे छान लागतं ना खायला, मस्त लागतं. अशा पद्धतीने करून बघा, नागपंचमीला स्पेशल असतं ते खेड्यागावात. खेड्यागावात असेच करायचे म्हणून आम्ही पण असंच करून घेतो. आणि तवा ठेवायचा नाही नागपंचमीच्या दिवशी, आपल्या नागाचं फण असते ती, त्यासाठी तवा ठेवायला चालत नाही. तर थोडे असं काही जुन्या परंपरा असते ती पाळावी लागते, तसं करून घेतो आम्ही पण. चला चला. अशा पद्धतीने चार फुटणे लाटून घ्यायचं आहे. मस्त झालं की नाही? आता झाकण काढायचं, परत थोडं उलटं करायचं त्यांना. ते बघा, असे उलटे करायचे. सगळे उलटे करून घ्यायचे, म्हणजे अजून परत दुसरी बाजू शिजेल त्याची चांगली. अजून झाकण ठेवून द्यायचं, अजून 10 मिनिटं होऊ द्यायचं. खीर बघा आता सकाळची किती छान झालेली, मस्त घट्ट. तर चला आपण आता देवाला नैवेद्य दाखवणार आहे. आपली मस्त मिरचीची भाजी. सकाळी आपली खीर बघा थोडी पातळ दिसत होती, बघा किती घट्ट आणि एवढी भारी झालेली ना, एवढी भारी झालेली, मस्त मस्त छान असा मस्त वेलदोड्याचा त्याचा असा सुगंध येतोय मस्त खिचडीचा. आणि आपला ताट आता मस्त देवाला दाखवू आपण. आता झाले का काय पाहू आपण. ते गरम असताना व्यवस्थित उचलायचं आहे, वाफ तर बघा आपले कानोले खूप छान झालेले आहेत, मस्त खूप छान असे मस्त झालेले आहेत. आणि आपण गरम गरम आता देवाला देणार आहे. हे बघा कलर चेंज झाला त्यांचा, समजायचं झाले. वरून थोडं तूप टाकून घ्यायचं खीरमध्ये. तर बघा आपलं ताट रेडी. तर आपले खीर कानोले तयार, नागपंचमी स्पेशल. तर चला आपण आता मी देवांना दाखवून देते. मस्त देवांना दाखवून द्यायचं. पदार्थ केला ना आम्ही देवांना दाखवून देतो. तर बघा आपलं स्पेशल नागपंचमीचं जेवण, खीर, कानोले, मस्त मिरचीची भाजी असं करून घ्यायचं आहे. या मग सगळे जेवायला. तर चला.
तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. कसं वाटलं माझं नागपंचमीचं स्पेशल जेवण ते कमेंट करून सांगा. कसा वाटला माझा ब्लॉग ते कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.